लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस मार्चच्या भागामध्ये चिडलेला अद्वैत आपले कपडे घेऊन दिनकरचे कपडे घालून घरी निघालेला असतो. इकडे आता संगीता सांगते, अद्वैतराव थांबा, अहो तुम्ही आमचा राग कलावरती काढू नका, असे एकटे जाऊ नका, तिला इथे सोडून. आता तुमचं लग्न झालंय ना? दिनकर म्हणतो, हो. अद्वैतराव, माझी कला न पंचगंगेसारखी पवित्र आहे, तुम्ही तिच्या बाबतीत असं चुकीचं वागू नका, कारण माझ्या कलेचा या सगळ्यात काही दोष नाही. एक वेळ आम्ही सगळे चुकू, पण आमची कला आमची कला कधीही चुकणार नाही. ती कधीही कुणाला असं काही चुकीचं वागणार नाही. भले आमच्याकडून चूक होऊ शकते, पण आमच्या कलाकडून कधीच चूक होणार नाही. तुम्ही तिला घेऊन जा, असं म्हणत अद्वैतला दोघंजणं कलाला घेऊन जाण्यासाठी सांगत असतात. पण अद्वैतचा राग एकदम वाढलेला असतो. तो कुणाचं काही ऐकायला तयार नसतो. तो आपल्या कपड्यांच्या मधून नैनाचा मोबाईल काढतो, तो नैनाच्या ताब्यात देतो आणि म्हणतो, माझ्या घरी पुन्हा यायची काही गरज नाहीये, तू इथेच राहा, त्या घरात तुला आता काही स्थान नाही, असं म्हणत तो कलाला झिडकारतो आणि रागारागात तिकडून निघून येतो. संगीता आणि आता दिनकर या दोघांच्या समजण्याच्या पलीकडे सुद्धा ह्या असतो, त्यामुळे आता त्याला समजण्याच्या पलीकडे असल्यामुळे तो निघून जातो. दोघंजण बिचारे तिकडे हतबल होऊन वाट पाहत बसतात. तोपर्यंत आता चिडलेली संगीता सगळा राग नैनावरती काढते आणि काय ग, काय गरज होती तुला कलाबद्दल असं काहीतरी सांगायची? स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, आता माझ्या कलाने हे सगळं सावरायचा प्रयत्न केलाय, तिचं पण आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस तू, लाज नाही वाटत? तुझ्यासारखी मुलगी ना करंटी नसलेली बरी, असं म्हणत आता संगीता नैनाला थडाथड थोबाडीत देते. कला तिला थांबवते, आई जाऊ दे ना. संगीता म्हणते, अगं तुझं पण आयुष्य ह्या मुलीने बर्बाद केलं, तुझं पण आयुष्य बर्बाद करायचा हिला काय अधिकार आहे, असं म्हणत संगीता खूप चिडलेली असते. आता मात्र कला तिला मिठी मारते, दोघीजणी रडायला लागतात. अद्वैत सोडून गेल्यामुळे इकडे आता संगीताला काय करावं सुचत नसतं आणि त्यातच कला तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते. मग मात्र इकडे आता अद्वैत असाच एकदम या कपड्यामध्ये आलेला बघून रोहिणी आणि सरोज एकदम गडबडतात. रोहिणी म्हणते, काय गं वहिनी, हा अशा कपड्यामध्ये आणि इतक्या रात्री कसा काय परत आला? मग मात्र आता सरोज अद्वैतच्या रूममध्ये येते आणि काय रे, काय झालं आणि ती मुलगी कुठे आहे? यावरती अद्वैत म्हणतो, त्या खऱ्यांनी आपल्याला फसवलंय, तुला माहिती आहे का नैना तिकडेच राहते, मी म्हणूनच माझा रात्रीचा स्टे वाढवला होता, म्हणून मी एक रात्र राहण्याचं ठरवलं आणि त्याच वेळेला मला ही गोष्ट समजली की नैना त्यांच्याच घरात राहते आणि यांना रंगेहात पकडून मी इथे आलोय. यावरती सरोज म्हणते, काय चल आत्ताच्या आत्ता त्या खऱ्यांकडे जाऊया, त्यांना जाब विचारूया, आम्हाला फसवण्याची त्यांची हिंमत कशी काय झाली, असं म्हणत सरोज चिडलेली असते. अद्वैत म्हणतो, नको आई, तिकडे जाण्याची काही गरज नाही, मी त्यांना चांगली शिक्षा सुनावून आलोय. यावरती सरोज म्हणते, शिक्षा? कसली शिक्षा? अद्वैत म्हणतो, मी न त्या उद्धट मुलीला, आगाऊ मुलीला तिकडेच ठेवून आलोय, ती पुन्हा चांदेकरांच्या घरामध्ये राहायला येणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे कलाला दिलेली शिक्षा अद्वैत सांगतो. रोहिणी बाहेरून सगळं ऐकत असते. रोहिणी विचार करते, वा वा, माझ्या हातात तर चांगलंच कोलीत मिळालेलं आहे, म्हणजे या मायलेकांनी खूप मोठा घाट घातलेला आहे आणि आता मला सगळ्यांच्या समोर ते सांगायलाच पाहिजे, असा विचार करत आता रोहिणीचा कपटी प्लॅन चालू असतो. इकडे आता सकाळी सकाळी सगळ्या शेजारच्या बायका येतात आणि काय ग संगे, तुझ्या रात्री घरातून काल किती मोठा आवाज येत होता, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्या घरात काही भांडणं झाली का? आणि आम्ही पाहिलं तुझा जावई एकटाच रागारागात निघून गेला होता, असं म्हणत आता इकडे येऊन जखमेवरती मीठ चोळतात. त्यावरती कला म्हणते, काकू काय बोलताय, अद्वैत आला होता जावई म्हणून तो एक दिवस राहिला आणि गेला, मी मुलगी आहे ना, मी माझ्या माहेरी नाही का राहू शकत, असं म्हणत आता इकडे सडेतोड उत्तर शेजाऱ्यांना देत असताना शेजारी म्हणतात, अरे पण तू तुझ्या माहेरी नक्कीच राहू शकतेस, पण तू काल रात्री काय झालं हे नाही बोललीस, काल रात्री काय एवढा तमाशा झाला होता, असं म्हणत बायका मात्र आता उगाचच कलाला जखमेवरती मीठ चोळायचं काम करत असतात. संगीताला खूप वाईट वाटतं, काय उत्तर द्यावं, म्हणजे आहे ते खरंच आहे ना, भांडणं तर झालेलीच आहेत ना, ही भांडणं होऊन जावई बापू कलाला सोडून निघून गेलेत, आता ह्या बायकांना काय सांगायचं, कुठल्या तोंडाने यांना तोंड द्यायचं, संगीताला काहीच कळत नसतं. कला बिचारी उदास असते. तितक्यात तिथे काजू येते आणि ओ काकी, तुमच्या घरातनं जळाल्याचा वास येतोय, बहुतेक दूध तापत ठेवून विसरलेला दिसतायत तुम्ही, जा जा दूध करपलं असेल, असं म्हणत काजू त्या शेजाऱ्यांना पाठवून देते. मग शेजारी निघून गेल्यावरती कला सांगते, आई तू बिलकुल रडू नकोस बरं, हे बघ रडण्याचं काही कारण नाहीये, तू अजिबात रडू नकोस, हे बघ काहीही चांगलं होणार आहे, तू नको चिंता करूस, मी ना माझा सन्मान परत मिळवणार. संगीता म्हणते, काय ग, म्हणजे माझ्या चुकीमुळे तुला किती भोगावं लागतंय, मी जर एक चूक केली ना तर त्यासाठी तुला कितीतरी वेळा ऐकावं लागतंय, खरंच मला माफ कर ग तू, असं म्हणत संगीता कलाची माफी मागत असते. तोपर्यंत इकडे नैनाचं वेगळंच काहीतरी चालू असतं. नैनाने राहुलला सकाळी सकाळी कॉल केलेला असतो. राहुल नैनाचा कॉल बघतो आणि काय कटकट आहे हिची ही सगळी, म्हणजे आता हिचं नाव न कटकट म्हणूनच सेव्ह केलं पाहिजे. यावरती मात्र आता राहुल फोन उचलतो. फोन उचलल्यावरती इकडे नैना सांगते, अरे इकडे खूप मोठी गडबड झाली. राहुल म्हणतो, काय तू सतत मला गडबड गडबडच सांगत असते. त्यावरती नैना सांगते, अरे इकडे अद्वैतला मी इकडे आहे हे कळलं आणि मग तो रागारागात निघून गेलेला आहे. त्यावरती राहुल चिडतो आणि म्हणतो, काय ग मग तू आपल्याबद्दल काही सांगितलं तर नाहीस ना? यावरती नैना म्हणते, नाही सध्या तरी मी काही सांगितलेलं नाहीये. तो हुकमाचा एक्का मी अजूनही माझ्याजवळ राखून ठेवलाय. ज्या वेळेला वेळ येईल ना तेव्हा तो हुकमाचा एक्का मी नक्की नक्की सगळ्यांच्या समोर ओपन करेल. म्हणून दरवेळेला मी जेव्हा जेव्हा सांगेन ना ते जरा ऐकायला शिक, असं म्हणत इकडे आता नैना राहुलला धमकी देते. राहुल विचार करतो, सध्या तरी हिने काही सांगितलेलं नाहीये म्हणून ठीक आहे, पण पण आता मात्र अति झालेलं आहे. घरामध्ये नक्की काय चाललंय हे मला बघितलं पाहिजे आणि म्हणून घरामध्ये काय ड्रामा चाललाय हे पाहण्यासाठी राहुल खाली येतो. तोपर्यंत ब्रेकफास्ट टेबलवरती आता सगळेजण चर्चा करत असतात. त्यावेळेला रजनी म्हणते, म्हणजे अजूनही अद्वैत नाही आला, अद्वैतचा फोन नाही आला, अद्वैत सासूरवाडीला चांगलाच रमलेला दिसतोय, म्हणजे त्या खऱ्यांनी त्याची चांगली खातिरदारी केली असेल बरं का. आबा म्हणतात, असं असेल तर चांगलंच आहे. रोहिणी म्हणते, काय गं सरोजवहिनी तू गप्प का बसलेस, सांग की अद्वैत काल रात्रीच आलाय. यावरती आबा म्हणतात, काय? तितक्यात अद्वैत खाली येतो. आबा म्हणतात, काय रे काय झालं, तू असा अचानक तडकाफडकी निघून आलास? रोहिणी म्हणते, वहिनी अगं सांग की काय झालं ते, काल रात्री कसा काय तो निघून आला ते तुला कळतंय का, किती गोष्ट गंभीर आहे ते, असं म्हणत रोहिणी आगीत तेल ओतायला लागते. इकडे आता फोन ठेवून तडक निघालेला राहुल पण सुद्धा खाली येतो. नैना विचार करते, याचं भांडं मी आत्ता तरी नाही सांगितलेलं आहे फोडलंय, पण मला ह्यांनी भेटायला नाही आला तर मात्र याचं भांडं मी फोडणार. आणि नैना त्याला होळीच्या दिवशी भेटायला बोलवते आणि इथेच नैना फसते, कारण होळीच्याच दिवशी अद्वैत समोर दोघांचं लफडं येणार असतं. रोहिणी म्हणते, आबा काल रात्रीच तो आलाय आणि त्याने सरोज वहिनीला सगळं सांगितलंय काय काय घडलंय ते, पण सरोज वहिनी आपल्याला काही सांगतच नाहीये, विचारा विचारा तुम्ही सरोज वहिनीला. सरोज म्हणते, रोहिणी आगीत तेल ओतायचं काम करू नको, उगाच गोष्ट आहे त्यापेक्षा वाढवून सांगू नको. आबा म्हणतात, मला तुम्हाला कुणाचं काय ऐकायचं नाही, मला अद्वैतच्या तोंडून सत्य ऐकायचं आहे. रोहिणी तू पण गप्प बस, सरोज तू पण गप्प बस. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो मी खऱ्यांच्या घरी गेलो होतो, तिथून मी परत आलेलो आहे, मला आता त्या खऱ्यांच्या घरी काही संबंध ठेवायचा नाही. त्यावरती आता मात्र आबा चिडतात, काय अगं लग्न केलंस ना तिच्यासोबत, हे काय संबंध वगैरे ठेवायचा नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, त्या लोकांनी आपल्याला फसवलंय, ती नैना ती नैना तिथेच राहते, पण त्या लोकांनी आपल्याला सांगितलं नाही, ती पळून गेले, हरवले असं सांगितलं आणि ती नैना तिकडेच राहते, म्हणून मी कलाला सांगितलेलं आहे की या घरात पुन्हा परत यायचं नाही, तिचा माझा संबंध संपला.
आबा म्हणतात, काय हे असं करायला तुला काहीच नाही वाटलं? यावरती अद्वैत म्हणतो, मग तिला वागायला काहीच नाही का वाटलं? ती इतके दिवस आपल्याशी सगळ्यांशी खोटं बोलत होती, आपल्या सगळ्यांना फसवत होती आणि तिला सुद्धा काही माहीत नाही म्हणून मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती आणि मग तिच्याशी मी कसं वागायचं होतं? रोहिणी म्हणते, अद्वैत तुझं हे वागणं चुकलं, ती या घरची सून आहे, कशीही झाली तरी चांदेकरांच्या सुनेला ही अशी वागणूक देणं खूप चुकीचं आहे. सरोज म्हणते, मग ती वागली ते बरोबर आहे का? मला सुद्धा अद्वैतचं म्हणणं पटलंय, ती मुलगी या घरात येणार नाही. सरोजचा अद्वैतला सपोर्ट असतो, त्यामुळे अद्वैतला आता मात्र अजूनच कॉन्फिडन्स वाढतो की ती मुलगी या घरात कधीच येणार नाही. आबांना मात्र हे काही पटत नाही. आबा म्हणतात, सरोज अगं अद्वैत लहान आहे वयाने, त्याने अनेक पावसाळे तुझ्यापेक्षा कमी पाहिलेले आहेत आणि पण तू तू तर प्रगल्भ आहेस ना, मी तुझ्याकडून समजूतदारपणाची अपेक्षा करत होतो, म्हणजे तू असं काही वागशील असं मला वाटलं नाही. चांदेकरांची एक जबाबदार सून जी कोणताही चुकीचा निर्णय घेणार नाही म्हणून मी तुझ्याकडे पाहत होतो, पण तू तू काय केलंस सरोज? आज जे तू वागलेस ना एकदम चुकीचं आहे, असं म्हणत आबा आता सरोजला पण बडबडायला लागतात. तोपर्यंत राहुल खाली येतो आणि म्हणतो, मम्मा मी खूप मोठा ड्रामा मिस केला का? यावरती रोहिणी सांगते, नाही नाही, ड्रामा तर आत्ता सुरू झालाय, तू अगदी योग्य वेळेत आलेला आहेस, आता इथून खरा ड्रामाची मजा सुरू होईल, असं म्हणत रोहिणी आणि राहुल हा सगळा ड्रामा चाललाय, आपण इथे मस्तपैकी थिएटरमध्ये पिक्चर बघतोय अशा आविर्भावामध्ये तिकडे चाललेला तमाशा एन्जॉय करत असतात. आबा म्हणतात, बाद झालं आता, आता ना आता मी थांबणार नाही, या घरातील लोकांकडून समजूतदारपणाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. म्हणजे अद्वैतला कळत नाही पण सरोजचं हे वागणं मी कधीच माफ करणार नाही. यावरती सरोज म्हणते, आबा दरवेळेला तुम्ही सांगता तसं मी वागते, पण त्या खऱ्यांच्या बाबतीत मला तुमचं ऐकणं नाही जमणार, त्या खऱ्यांशी नॉर्मल वागणं, त्या कलाला स्वीकार करणं मला नाही जमणार, आता ती मुलगी या घरात येणार नाही म्हणजे नाही. आबा म्हणतात, अजूनही या घरचा कर्ता मी आहे आणि तुम्हाला जर जमत नसेल कलाला ह्या घरात घेऊन येणं तर मी समर्थ आहे, माझ्या नातसुनेला आणण्यासाठी मी समर्थ आहे, तुम्हाला जर का तिला आणायचं नसेल तर तिला आणण्यासाठी मी चाललो, असं म्हणत आबा स्वतः उठतात आणि म्हणतात, मी खऱ्यांच्या घरी जाऊन कलाला घेऊन येणार. आबा उठल्यावरती मग सगळेजण घरातले थोडेसे घाबरतात, पण त्याच वेळेला कलाची एंट्री होते आणि कला म्हणते, आबा तुम्हाला मला न्यायला यायची काही गरज नाहीये, या घरातली सून त्या घरात परत आलेली आहे. कलाने डॅशिंग एंट्री केलेली असते आणि कला सांगते, आता मी स्वतःला जोपर्यंत निर्दोष सिद्ध करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, येत्या आठ दिवसात मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार. कलाने चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं आणि ते चॅलेंज एक्सेप्ट केल्यावरती तिला मदत करण्यासाठी तिची बहीण काजू सज्ज झालेली असते. आता मात्र काजूने नैनाचं आणि राहुलचं फोनवरचं बोलणं ऐकलेलं असतं. काजूने ऐकलेलं असतं की काहीही करून होळीच्या दिवशी तू मला भेटायला ये, नाहीतर तुझं भांडं मी फोडेन. मग ताबडतोब काजू फोन करून कलाला सांगते, कलाताई आज होळीच्या दिवशी दोघांचं या या ठिकाणी भेटायचं ठरलंय, तुला माहिती हवी होती ना? यावरती कला सांगते thank you काजू, आता बघ मी काय करते ते. मग ताबडतोब होळी खेळत असलेल्या अद्वैतला पकडून आता इकडे कला हाताला धरून पुढे आणते. अद्वैत म्हणतो काय करतेस काय तू? त्यावरती कला सांगते तुला पुरावा हवा आहे ना, चल मी तुला पुरावा देते. आणि मग मात्र जिथे नैना आणि राहुल भेटणार असतात तिथे अद्वैतला घेऊन कला येते. आता मात्र अद्वैतला आपल्यासमोर पाहून दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो आणि तितकाच डबल धक्का अद्वैतला बसतो. म्हणजे आपलाच भाऊ आपल्याला फसवतोय, आपल्यासमोर प्रेमाचं म्हणजे आपल्यावरती किती प्रेम आहे हे दाखवतोय आणि लपून छपून आपल्या होणाऱ्या बायकोवरती प्रेम करतोय. चिडलेला अद्वैत खाडकन राहुलच्या एक थोबाडीत लावून देतो. नैना पसार झालेली असते. आता मात्र राहुलचं सगळं बिंग फुटलेलं असतं. राहुल आणि नैना एकमेकावरती प्रेम करतात आणि कला निर्दोष आहे हे सत्य अद्वैतच्या समोर आलेलं असतं. कलाने स्वतःला निर्दोष सिद्ध केलेलं असतं.